तर मित्रांनो आता आपण आलोत किटालाच्या समोर आलोत. पाठी स्वराज आहे हा बघा, आणि समोर अत्तर्व आहे,
हाय.
इकडे जेनील आहे परत.
चल जनील, कोणाची वाट बघतोस?
तर आता आम्ही चाललोय आपल्या रोजच्या ठिकाणावरती नदीवर. आणि वाटतं ट्रकवाले सुद्धा आलेत, बघू. गवत बघा आता, लाल परी आले समोरून,
ते लालपरी लालपरी मजा नाही रे,
ती बघा
मजा नाही लालपरी बघा.
लाल. मग कुठची परी?
आतमध्ये परी पाहिजे.
परी नव्हती आतमध्ये. बोल परत बोल, नाहीच बोलते. चलो आज ऊन भारी पडलाय, कडकड ऊन एकदम.
कौल कौल ऊन कौल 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 ऊन पडलेलं आहे.
कधी नाही ऊन पडत पावसाच्या दिवशी काय पाऊस आहे की पावसाळ्यात काय पाऊस लागतो की ऊन लागतो हेच काय समजत नाही. असा ट्रक आला
मग ट्रक आला की
आणि आपण मध्ये आहो, कुठच्या स्पीडने आला काय समजलंच नाही.
मध्ये कसं समजणार, एवढा काय एवढा आहे का आपण
अरे पण असं आपल्या वाऱ्यागत आला तर
बाई.
बाई काय इच्छा आहे बाईची. सगळं आता मी आपडलो की ना.
ते बघ तिकडे बघ, पोरं शिकली प्रगती झाली.
तर मित्रांनो हे बघा ही फुलं तुम्हाला माहीत असतील, गौरीच्या आणि टायमिंगला वापरतात. ए स्वराज काय बोलतात? सोनावली,
सोनवली
याला बोलतात सोनावली, पिवली आहे ती. याला काय बोलतात? याला आम्हाला एवढं लाव लक्षात नाही आहे. तुम्हाला जर कोणाला माहीत असेल त्यांनी comment करा.
तिरडा वाटतं.
थिरडा थिरडा असं काहीतरी बोलतात, असं काय विषय आहे का माहीत नाही एवढं.
तिरडा
हे बघा इकडे दाखवतो, भरपूर लागले.
नाही.
हे बघा खूप लागले तिकडे. आणि आता आम्ही आलो ट्रकवाले असले तर मूड नसतो आंघोलीचा विषय आहे. बघू आधी ते गेले ना ट्रकवाले वगैरे की मग आपण आंघोळ करू. बघू आजचा ब्लॉग संपूर्ण बघा, हा विषय नाही. भरपूर दिवसांनी व्हिडिओ पडते आपल्या चॅनलवर, बंद होती बरेच दिवस. बघा, ऊन ऊन आहे ना इकडे आता सध्या. तर मित्रांनो हे बघा पूर्ण सुकलंय इकडे पूर्ण. बघा ह्या साईडला ना पूर्ण पाणी भरलेलं असतं, पण आता हे सुकलंय पूर्ण. इकडे पोरं आहेत, धरण वाटतं बांधतायत,
पोरांनी मासे पकडला नाही.
मासे पकडले ना वाटतं पोरांनी. बघू दाखवतो तुम्हाला, दाखव.
असं वरतून दाखवू, वरतून आतून दाखव
हे बघा बारीक आहे
तुम्हाला. मी आतमध्ये पाण्याच्या आतमध्ये मासे दाखवतो आता. नदीमध्ये जे ओरिजिनल मासे दाखवतो तुम्हाला.
ओरिजिनल, पाण्यात मोबाईल बुडवायला लागेल असा विषय आहे.
यस,
काय बोलतो,
बुडवायचा आपण, बुडवला होता काल. आपण करूया, ट्राय करूया पाण्यामध्ये. या शुद्ध पाणी आहे, मस्त वाटतं.
शुद्ध पाणी आहे. चलो अभी हम जाते हैं.
अरे तो काय वरती काय करतो?
अडवतोय पाणी असं वाटतं मला.
तर मित्रांनो बघ आलोय.
आता पाणी बघू शकता तुम्ही, क्लिअर,
नॅचरल मासे बघा बघ.
मासे बघ, हा शप्पथ हे बघ किती आहे बघ.
क्रिस्टल क्लिअर पाणी आहे.
अरे हे बघ ना मासे बघ किती आहे इकडं. काय ना फोन पडला पाण्यात तरी काय नाही.
काय नाही, पूर्ण म्हणजे आता सुकायच्या लेवलला आलाय, कारण पाऊसच नाही आहे त्यामुळे. बघा तुम्ही
ना फोन आपला ब्रँड आहे ब्रँड.
या माणसाचा पण आहे, बघ ना तू इकडं.
कॅमेरा खाली,
नंतर बोलतो पोरी नाही पटत. ज्यावेळेस पोरी पटायची असतात त्यावेळेस नाही बघत.
कॅमेरा धनकट आहे.
काय बोलणार आता भावाला?
काय फोटोग्राफर.
भाऊ तू काय बोलू शकतो?
हे आपण पाण्यातलं शूट घेऊन बघूया आता.
मी काय नाही बोलू शकत.
काय बोलू शकतो?
जर पोरींना नंबर हवा असला तर घेऊ शकता तुम्ही, पण comment करा.
पण ह्या साईडला मासे मासे पण किती आहे मासे.
फक्त याला पर्सनल comment करा चॅनलवर, मग सांगतो. बाकी काय नाही विषय.
ए चॅनलचं नाव पण सांग, ए चॅनलचं नाव सांग.
चॅनलचं नाव आहे आपलं kokanipor.
अरे तुझं तुझं
माझं चॅनल नाही आहे आपलं, आपण
तुझं प्रमोशन कर.
अरे युट्यूब चॅनल नाही बोलत आहे.
तुमच्यासोबत ID
हा Insta
ID, Instagram ID
Atharva Rahate 85.
Atharva Rahate उत्सव पाहतो.
Atharva 85 टाकलं तरी पण येईल माझं नाव लगेच. प्रोफेशनल आहे ना
हो कसं
अथर्व 85,
मी.
कसं ब्रँड ब्रँड आहे. आणि कसं
अथर्व राहटे 85
नाद करते काय,
कोकणी पोराचा हा आहे तो व्हिडिओ शूट आहे.
मेंबरशिप आहे तो.
नाद करते काय.
ते बघा तिकडे दाखवतो तुम्हाला.
मासे बघ आकाश ना, मासे बघ किती जाम आहे.
हे बघा.
मित्रांनो तुम्हाला आता अंडर वॉटर शूट दाखवतो एक.
ए हा दाखवूया सर नॅचरल पाणी.
काय बोल आता, बोल.
अंडर वॉटर शूट दाखवतो एक.
पाण्यातून ना आतमधून
हा पूर्ण असं पाणी आतमध्ये खोल ते
एकदम. आणि मासे पण दिसतील तुम्हाला. तर आता व्हिडिओ संपूर्ण बघा.
असं क्लिअर.
चलो.
ये. तर मित्रांनो, हा बघा तरफ होतो इकडे आणि इकडे वाटतं काय यक्का लावायचा प्रयत्न सुरू आहे.
ह्याच्यातल्या एकाला तेरावी वरती ये रे.
इकडे बघ हे. <laughs>
आणि खाली कुठे इकडे ये न्याला.
सगळ्यांचे चेहरे बघून ठेवा.
ये चल, कुठे तू?
स्वराज, कसं आहे? <laughs> कसं आहे?
एक नंबर.
नाद करती काय? यत्तर कसं आहे? इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. पाणी मित्रांनो कमी झालंय, सुकलंय पूर्ण. हे बघा स्टाईल.
ए कॅमेरा तिकडे भोसडीच्या वरती होतो रे.
आपटाले
नाही का?
आपटाल आपटाल.
कुठे आहे ते?
एक पाण्याचा
स्वराज बाजूला जरा. स्वराज
स्टार्ट करू काय?
कोण आहे?
हा हा.
हात देऊ माझा
संस्कार या चौघले चार लावूया. अंडरपॅन्ट
आमचं कुठं?
तू अगोदर त्या जेनीला
तर मित्रांनो, माझं पोहून झालंय. तर पाठीमागं बघू शकताय तुम्ही. आणि आता स्वराज उडी टाकतोय बघा. हा बघा, अंगातली मस्ती जात नाही आणि पाणी लहान आहे तरी पण उडी टाकतोय उलट्या सुलट्या. इकडे बघा अथर्व आहे. माझं झालंय, मी दमलोय पोहून. हे बघा बसलोय. बघूया तो बघा येईल आता. स्वराज काय बोलतोच आहे काय? हा?
काय बोरी बिरी द्या पटवून भावानो.
काय बोलतो?
बोरी पटवून द्या रे.
हा बघा, याला पोरगी असेल ना कोण तर त्याला पटवून.
हा पोहतो बघ एक नंबर.
कोण?
मार बघूया.
हा बघा, याची पोहणी बघा. हे दाखवे. हे स्वराज जा तू.
पोहता नाही.
त्याची उडी बघितली असाल तुम्ही, नाटकं करतो. ते मग काय आता दाखवायचं नाही ना. हा बघा, अंगात मस्ती बघा किती आहे ती. तर मित्रांनो, हे का आता पोहतच राहतील. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा. आणि कोण चॅनलवर नवीन असाल त्यांनी like आणि subscribe करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.